सरका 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 सरका.
बस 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 झाला बस. महाराज.
जयंतीच्या निमित्ताने मी Maharashtra च्या, देशाच्या सर्व शिवप्रेमी जनतेला लाख लाख शुभेच्छा देतो. आज आम्ही सगळेजण जालना जिल्ह्यामधील सगळे लोक, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही उत्साहाने या ठिकाणचे सगळ्यात जुना असलेला अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी आम्ही आत्ताच शिवजयंतीचा उत्साहाने हार घालून अभिवादन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की शिवरायांचा इतिहास हा आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी इतिहास आहे आणि त्यामुळं जयंती सर्व देशभरात, राज्यात सगळीकडे खूप उत्साहाने साजरी केला जातो. तर आजच्या या निमित्ताने मी पुन्हा एकदा खूप खूप शिवाजी महाराजांच्या जयंतीला आपल्या सगळ्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांच्या विचाराचं आचरण व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
भैया, एकीकडे शिवजयंती उत्साह साजरी होते आणि एकीकडे जरांगे पाटील उपोषणाला बसले, अजून त्यांना न्याय मिळाला नाही, मराठा आरक्षण अजून मिळालेलं नाही.
नाही, मला तेच वाटतं की Maharashtra च्या ह्या सरकारने अशा पद्धतीनं ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत आरक्षणाच्या, या सगळ्या खूप गांभीर्याने घेतल्या पाहिजे, दिलेले शब्द पाळले पाहिजे. आणि त्यामुळं आता जे काही 20 तारखेचं अधिवेशन आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आमच्या सगळ्यांचं मत आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातूनची जरांगेंच्या विनंतीच्या किंवा ज्या काही मागण्या आहेत त्याच्या अनुषंगाने योग्य ते पावलं आणि योग्य तो कायदा, जो टिकणारा कायदा आहे तो शासनाने निश्चित प्रकारे दिला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
काही दबाव तंत्र वापरणार का आपण आता या आरक्षण?
नाही, आम्ही निश्चित प्रकारे आमचे विचार त्या ठिकाणी परखडपणे मांडणार आहेत. Thank you.